राज्याचे कृषिमंत्री manikrao kokate पुन्हा एकदा त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आलेले आहेत. आताही त्यांनी केलेल्या एका वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कापणी झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असा सवाल मंत्री कोकाटे यांनी विचारला. कोकाटेंनी केलेल्या या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. manikrao kokate सतत त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे वादात सापडतात. आता एकीकडे मोठ्या प्रमाणात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलेला असताना चक्क पंचनामा करताना कोकाटेंनी हे विधान केल्यानं शेतकरी वर्ग चांगलाच नाराज झालेला आहे.
नुकसानीच्या संदर्भात काय म्हणतात?
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी, जमिनीचे पंचनामे.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे?
आता
ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललाय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
नाही.
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये, काढून पडला.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
माणिकरावांचा हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो. मित्रत्वाचा म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका, ते त्यांनी मान्य केलं होतं. परंतु स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने माणिकराव बोलतात, सहजगत्या बोलतात, परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटतं सरकारवर थोडासा होतोच.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, कृषिमंत्री manikrao kokate यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय.
अगदी खरं आहे, manikrao kokate यांच्याकडनं पुन्हा एकदा हे वादग्रस्त विधान करण्यात आलेलं आहे. manikrao kokate यांनी ज्या वेळेला नाशिकच्या सिन्नर तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली त्यावेळेला काही शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली होती की अनेक शेतकऱ्यांनी जो कांदा शेतातून काढलेला होता तो चाळीमध्ये ठेवलेला होता, घराच्या आवारामध्ये तो कांदा ठेवलेला होता आणि त्या कांद्याचं देखील या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे, त्याचे देखील पंचनामे करावे अशा प्रकारची मागणी जी आहे ती काही शेतकऱ्यांनी केली. मात्र यावर बोलताना manikrao kokate यांनी थेट त्या शेतकऱ्याला सुनावलं की काही निकष कृषी विभागाचे आहेत, त्या निकषानुसार जे काढून ठेवलेले कांदे आहे, जे शेतात नाहीये, तर त्या कांद्यांचा पंचनामा केला जाणार नाही, त्याला भरपाई मिळणं कृषी विभागाच्या निकषामध्ये बसत नाही. त्यामुळे आता नेमकं कशा पद्धतीने पंचनामे करायचे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यावेळेला शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही शेतामध्ये जा, ज्या ठिकाणून कांदा काढलेला आहे त्या ठिकाणाची पाहणी करा. त्यावेळेला manikrao kokate असं म्हणाले की ढेकळाचा पंचनामा करायचा का, अर्थात त्या मातीचा पंचनामा करायचा का, अशा प्रकारचं भाषा जी आहे ती manikrao kokate यांनी वापरलेली आहे. manikrao kokate यांची ही ग्रामीण भाषा असली किंवा एक आपुलकीची भाषा जरी असली तरी देखील या भाषेमुळे आता वाद होताना आपल्याला पाहायला मिळतो. यापूर्वी देखील त्यांच्या अशाच भाषा शैलीमुळे ते अडचणीत आलेले होते. आता पुन्हा एकदा त्यांची हीच ग्रामीण भागातली भाषा शैली जी आहे ती त्यांना अडचणीत आणताना आपल्याला पाहायला मिळते.
बरं लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसानं बीड शहरातून वाहणारी बिंदुसरा नदी दुथडी भरून वाहत आहे. शहरातील दगडी पुलावरून पाणी जात असल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. तसंच नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मे महिन्यामध्ये अशा पद्धतीनं बिंदुसरा नदी दुथडी भरून वाहण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर बिंदुसरा नदी काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
बीड जिल्ह्यात मे महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे बिंदुसरा धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. त्यामुळं बिंदुसरा नदीला पूर आलेला आहे. बीड शहरातून वाहणारी ही बिंदुसरा नदी आहे आणि आपण पाहतोय हे दगडी पूल आहे. या दगडी पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळं इथली जी वाहतूक आहे ती बंद देखील करण्यात आलेली आहे. गेल्या 15 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस बरसत होता, त्यामुळं नदी नाले ओढे यांना तुडुंब भरलेले आहेत आणि त्यामुळंच बीड शहरातून वाहणारी ही जी बिंदुसरा नदी आहे आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात दुथडी भरून वाहते. हे अशा पद्धतीचं जी दुथडी भरून नदी बीडकरांना पाहायचं असेल तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अशा पद्धतीने ही नदी भरून वाहताना पाहायला मिळत होती. मात्र आता मे महिन्याच्या आज 30 तारीख आहे आणि आजच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही बिंदुसरा नदी भरून वाहते. विशेषतः या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा देखील इशारा दिलेला आहे. बिंदुसरा धरणाच्या क्षेत्रातील जे काही इतर छोटे मोठे जे काही प्रकल्प आहेत ते छोटे मोठे प्रकल्प ओसंडून वाहत आहेत, त्यामुळं यानंतर जर पाऊस पडला तर बिंदुसरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. विशेष म्हणजे बीड शहरामध्ये काही 400 ते 450 जे बिंदुसरा नदीपात्रामध्ये पूर रेषेमधले जे काही घरं आहेत त्यांना देखील अलर्ट दिलेला आहे. नगरपालिकेच्या वतीने त्यांना नोटीस देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण बघितलं तर हे बिंदुसरा नदी अशा पद्धतीने ओसंडून भरून वाहते, त्यामुळं कुठेतरी बीडकरांमध्ये आनंद आहे. विशेषतः पाण्याचा जो काही बीडकरांचा प्रश्न होता तो देखील मिटलेला आहे. का तर पूर्ण क्षमतेने बिंदुसरा प्रकल्प भरल्यामुळं आता बीड शहराला पाणी पुरवठा नगरपालिकेनं ठरवलं तर दररोज पाणी पुरवठा देखील केला जाऊ शकतो. त्यामुळं कुठेतरी पाण्याची चिंता देखील मिटलेली आहे आणि अशा पद्धतीने बिंदुसरा नदी ही मे महिन्यामध्ये वाहत असल्याने बीडकरांमधून आनंद व्यक्त केला जातोय. सुरेश जाधव, News18 Lokmat, Beed.
धाराशिवमधील मांजरा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मांजरा नदीचं पात्र हे मे महिन्यातच दुथडी भरून वाहू लागलंय. मांजरा नदीचं पात्र वाहू लागल्यानं मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्याला मोठा फायदा झालाय आणि मांजरा धरणाची दर तासाला 2 मीटरनं पाण्याची आवक वाढली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे धाराशिवचे प्रतिनिधी बालाजी निरफळ यांनी.
दरम्यान धाराशिवच्या भूम तालुक्यातील ईट गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. यामुळे गाव परिसरात पाणीच पाणी झालं होतं. आज सकाळी देखील गावाच्या महादेव मंदिरातल्या पिंडीवर पाणीच पाणी पाहायला मिळालं. गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेती पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून दक्षिण सोलापूर तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे आणि त्यामुळे नदी, नाले, ओढे हे तुडुंब भरून वाहत आहेत. उळे आणि कासेगावला जोडणाऱ्या रस्त्यावर ओढ्याचं पाणी आलंय. हे पाणी अनेक शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्यानं मोठं नुकसान होण्याचा अंदाज आहे. मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यांमध्ये गेल्या 24 तासात दमदार पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड जिल्ह्यातील तब्बल 34 महसूल मंडळातील सुमारे 680 गावांना अतिवृष्टीचा तडाखा बसला. या गावांमध्ये 65 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली आहे. यातील 17 महसूल मंडळ जालना जिल्ह्यातली आहेत, तर मराठवाड्यात 6 मे पासून पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घारेगाव पिंपरी शिवारातील शेतकऱ्याची विहीर खचली आहे. विहीर खचतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अवघ्या काही सेकंदातच ही विहीर जमीनदोस्त झालेली आहे. घारेगाव पिंपरी येथील शेतकरी विकास लहाने यांनी काही दिवसांपूर्वीच विहिरीचं बांधकाम पूर्ण केलं होतं. तर 2 दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे ही विहीर जमीनदोस्त झाली. यामुळे या शेतकऱ्याचे तब्बल 10 ते 12 लाख रुपयांचं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगरातल्या घारेगावमधली ही दृश्य आहेत. कशा प्रकारे काही सेकंदातच ही विहीर खचली हे या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय.